हॅलो गाईज, मी आपली सर्वांची आवडती मिसेस मानसी परेश देशमुख आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे Manasi's Cooking Stories. तर आज आपण काय बनवणार आहोत? जस्ट आपली इडली चटणीची ऑर्डर गेलेली आहे आणि आता आम्हाला जेवणासाठी काय बनवायचं, तर मी असा विचार केला की आज माझ्या नवऱ्याला एक सरप्राईज देऊया. तर आज मी एक हेल्दी पास्ता बनवणार आहे. तर हेल्दी म्हटलं, पास्ता म्हटलं की हेल्दी नाही आहे हे मलाही माहिती आहे, पण त्याला हेल्दी कसं करता येईल हाच मी पर्याय एक शोधून काढला आहे. ॲक्च्युली मी नाही शोधून काढला आहे, सध्या हे ट्रेंडिंग आहे फार. आणि बघा तुम्ही, चला माझ्याबरोबर किचनमध्ये कसं वाटतंय ते बघा आणि मला नक्की कळवा. चला तर मग. तर इथे मी हा जो पास्ता घेतला आहे तो म्हणजे रव्यापासून बनवलेला आहे. म्हणजे इथूनच मुळात हेल्दी डिश चालू होती आपली. तर हा मी पाण्यामध्ये आता उकळत ठेवला आहे. हा थोडासा आपल्याला बॉईल करून घ्यायचा आहे. मी इकडे हा आता या गॅसवर ठेवते आणि इथे मी अजून पाणी ठेवते, जे आपलं सिक्रेट आहे. सिक्रेट म्हणजे आता तुम्हाला लवकरच कळेल. आपला इथे पास्ता चालू आहे, थोडासाच उकडून घ्यायचा आहे. आणि इथे मी आता एक 10 ते 12 काजू टाकणार आहे. नॉर्मली पास्त्याला मैद्याची पेस्ट बनवली जाते, मैदा आणि दुधापासून, जी बटरमध्ये मैदा भाजून घ्यायचा, दूध घालायचं आणि पेस्ट बनवायची. तर तसं न करता मी इथे काय बनवलं आहे बघा. तर फ्लावर स्वच्छ धुवून त्याचे असे छोटे छोटे फुलं काढून घ्यायची आणि हे काजू थोडेसे उकळले की मग त्यात ते घालून घ्यायचे. खूप मेण करायचा नाही, पण थोडासा शिजला पाहिजे, म्हणजे क्रंची राहायला पाहिजे. आता इथे मी पास्तामध्ये थोडंसं तेल ॲड करते, म्हणजे ते चिटकणार नाहीत एकमेकाला.
सध्या खूप ट्रेंड आला आहे याचा, म्हणून मी म्हटलं करून बघूया कसं लागतंय. तर इथे माझा आता पास्ता झालेला आहे आणि मी हा एका गाळणीमध्ये काढून घेणार आहे आणि थोडंसं थंड पाण्याखाली धरणार त्याला. आणि हे पाणी फेकायचं नाही आहे, पास्ता जे आपण उकळलेलं आहे ते तसंच ठेवायचं आहे, आपल्याला त्याचा यूज पुढे करायचा आहे. तर हे मी थोडंसं थंड पाण्याखाली धरून येते. तोपर्यंत इथे फ्लावरही झाला आहे आणि आता आपण तोही काढून घेऊया. दोन्ही थंड करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तोपर्यंत इथे मी पॅनमध्ये बटर घालून घेतला. शिमला मिर्च आणि कांदे हे मी असे चौकोनी तुकडे करून घेतले. कांदे सगळे सुट्टा करून घेतलेला आहे आणि तो मी आता ह्या बटरवर टॉस करणार आहे. हे पण क्रंची ठेवायचे आहेत, अगदी मऊ शिजवायचे नाही, पण थोडं बटरमध्ये टॉस करून घेतल्यामुळे त्याचा एक टेस्ट खूप छान होते. तर बटर नको हवं असेल तर तुम्ही तुपातही करू शकता, म्हणजे अगेन हेल्दी. थोडं हलकंसंच टॉस करायचं आहे, खूप नाही करायचं आहे. तर हा झालेला आहे आता, मस्त याचा क्रंच आलेला आहे. हे आता आपण काढून घेऊया, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि याच कढईचा वापर करून आपण पास्ता बनवायचा आहे. तर मित्रांनो, अशा हेल्दी रेसिपी बघायला तुम्हाला आवडतील का? आणि जर आवडणार असतील तर तुम्हाला काय बघायला आवडेल ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी तुम्हाला नक्की करून दाखवेन. या अशा रेसिपीज करायला मजा येते, फटाफट होतात पण.
पण जर तुम्ही सांगाल त्या प्रकारचे मी हेल्दी डिशेस तुम्हाला करून नक्की दाखवेन. हे बघा, आता हे फ्लावर आणि काजू हे आपण मिक्सरच्या भांड्यात काढायचे. हाच एक आपला ट्विस्ट आहे. आपण मैदा न वापरता त्याच्याऐवजी आपण वापरतोय फ्लावर, काजू आणि फ्रेश पनीर. जर तुम्हाला याच्यात फ्रेश क्रीम वापरायची असेल तर तीही वापरू शकता, पण गरज नाही लागत. पनीरमुळे ते ऑलरेडी क्रीमी होतं. काजू किंवा फ्लावर यानेही एक क्रीमी टेक्स्चर येतं. आपल्याला किती हवं आहे ते अंदाजे पनीर घ्यायचं आहे. एक साधारण मी 50 ते 60 ग्रॅम पनीर वापरलं याच्यात. पाव किलो फ्लावर लागला मला. आम्हाला दोघांपुरता पास्ता करायचा होता. आणि याच्यात मी काही सीझनिंग्स घातलेत, पण मी थोडा तो व्हिडिओ मिस झाला. तर एक पिझ्झा मिक्स आणि हे इथे हे बघा, हे दोन्ही मी घालून घेतलेले आहे. ऑरेगॅनोने जी टेस्ट त्याला येते छान, ती खरंच छान लागते. म्हणजे ह्या पेस्टमध्ये ऑरेगॅनो नक्की घाला, म्हणजे ती एक एन्हान्स होईल. पास्ता मिक्स, माझ्याकडे पिझ्झा मिक्स होता, पण पिझ्झा मिक्स पण छान लागतं याच्यामध्ये. आता ह्या सेम कढईमध्ये मी अजून थोडंसं बटर घेते. खूप घ्यायची गरज नाही आहे, कारण ऑलरेडी आपल्या ह्या कढईला थोडंसं बटर होतंच. आणि आता आपण जे मिक्सचर घालणार आहे हे कम्प्लिटली क्रीमी असल्यामुळे फार बटरची गरज लागत नाही. बटर मेल्ट झालं की याच्यामध्ये क्रश केलेला लसूण घालायचं आहे. तर मी एक साईडला लसूण क्रश करून ठेवला आहे, तोही मी आता याच्यात घालून घेणार आहे. आपल्या आवडीनुसार आपण घालू शकतो. मी एक साधारण 1 ते 1.5 चमचा क्रश केलेला लसूण घातला आहे. हा छान परतवून घ्यायचा. बटरमध्ये एक त्याचा वेगळा असा छान मस्तपैकी खमंग असा एक वेगळाच स्वाद, स्वाद नाही म्हणता येणार, एक वास मस्त असा घरभर सुगंध पसरला आहे.
बटर आणि गार्लिकचं जे कॉम्बिनेशन आहे ते खरंच खूप छान असतं. आता यावर आपण जी पेस्ट बनवून घेतली आहे ती घालून घ्यायची आहे. थोडासा लसूण जरा लालसर झाला, पण अगदी खूप करपवायचा नाही, नाहीतर मग आपल्या पास्ताचा रंग सगळा चेंज होईल. ही पेस्ट पूर्णपणे मिक्स करून घ्यायची छान. आणि आता आपण जे याला मिक्सरच्या भांड्याला लागलेलं आहे ते सगळं काढून घेऊया. आणि मी जे पास्ताचं पाणी बाजूला काढून ठेवलं होतं ते पाणी आपण सगळं मिक्सरचं भांडं धुवून घेऊन त्याच्यात ते पाणी यूज करायचं आहे. आता ह्यात आपल्याला लागलं तर म्हणजे थोडंसं लागणारच आहे, तर पाणी थोडं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. आपण जो फ्लावर उकळला त्याचं पाणी नाही घालायचं, नाही तर मग त्याचा एक तो फ्लावरचा उग्र वास हे आहे तो राहणार. ते पाणी नाही वापरायचं, हे पास्ताचं पाणी वापरायचं. मुलांना जर हे करून दिलं खायला तर कळणारसुद्धा नाही की आपण काय खातोय, म्हणजे त्यांना काय कळणार नाही. पास्ता कारण सगळ्या मुलांना आवडतो. तर पास्ता चूज करताना शक्यतो रव्याचा करायचा आणि या प्रकारे करून बघा तुम्ही. आणि पास्ता कुठचाही घ्या, पेनी पास्ता घ्या किंवा बेल पास्ता घ्या, कुठचाही घ्या. आता यात आपण मीठ घालून घेतलं आहे. काळी मिरी ऑप्शनल आहे पण मी घातले कारण थोडंसं तिखट पण पाहिजे. तर ही काळी मिरी घेतली आहे फ्रेशली क्रश करून. आता आपण याच्यामध्ये घालूया चिली फ्लेक्स.
चिली फ्लेक्सनी एक त्याला मस्त असं तिखट अशी जी मध्ये मध्ये हलकीशी तिखट टेस्ट येते ती खूप छान लागते. आणि ऑरेगॅनो पास्ता मिक्स, सॉरी माझ्याकडे आहे पिझ्झा मिक्स, तर हे सर्व घालून आणि लक्षात ठेवायचं आपण मिक्सर लावताना पण थोडं थोडं घातलं होतं, तर एक अंदाजाने. आता आम्ही दोघंही मोठे असल्यामुळे आम्हाला तिखट चालणार होतं, पण जर लहान मुलं खाणार असतील तर हे बेताने घाला. आता यामध्ये आपण जे कांदा आणि शिमला मिर्च टॉस करून घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित एकसारखं ढवळून घ्यायचं. कलर्स एवढे छान दिसत आहेत बघा. आता आपलं फायनल प्रॉडक्ट आलं. थोडंसं हलकंसं शिजल्यानंतर आपण याच्यात हा उकळून थंड करून घेतलेला पास्ता घालून घ्यायचा आहे. चांगला मोकळा झाला आहे तो, कारण मी लगेचच थंड पाण्याखाली धरलं होतं त्याला. थोडं थोडं घालून मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम घालायचं नाही, कारण ते थोडंसं चिटकलेलं असतं एकमेकांना, तर ते मोकळं व्हायला पण वेळ जातो ना, म्हणून ही प्रोसेस थोडी थोडं थोडं घालून करायचं. आणि आता आपला फायनली पास्ता करून झालेला आहे. हे सर्व मिक्स करून झालं, एक हलकीशी एक उकळी आली की आपला पास्ता खायला रेडी. एक साईडला मी गार्लिक ब्रेडही करून घेतला आहे, कारण की माझ्या आहोंना पास्ताबरोबर गार्लिक ब्रेड अतिशय आवडतो खायला आणि त्याला बिलकुल माहीत नाही आहे की मी पास्ता <laughs> करते आहे. फ्लावर आणला तेव्हाच तो म्हणाला की आज तू फ्लावर कसा काय मागवलास? मी म्हटलं बघ तर मी आज काहीतरी गंमत करते आहे. आणि मी त्याला न सांगता पास्ताही मी उकळून तो बाहेर गेला होता तोपर्यंत मी झाकून लपवून ठेवला होता. आणि त्याला जेव्हा डिश दिली तर तो अक्षरशः खुश, म्हणजे डिश बघून तो खुश होणारच आहे ते मला माहितीच आहे. हे पहा, गार्लिक ब्रेडची जर रेसिपी हवी असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.
तर माझा पास्ता रेडी झालेला आहे आणि आता आपण तो फायनली माझ्या मिस्टरांकडे मी घेऊन चालली आहे. काय केलंय बघ मी.
Wow, pasta! क्या बात है!
खाऊन मला सांग कसला आहे, तू ओळखतोय का बघूया.
कसला म्हणजे?
म्हणजे नॉर्मली आपण मैद्याची पेस्ट बनवतो आणि ती तसं बघायला पास्ता हेल्दी नाही आहे, पण मी ह्याच्यात हेल्दी पास्ता केला आहे.
हा.
तर तो
कसला आहे?
ओळख. ची भाजी बघितली की माझं डोकं फिरतं आणि मी आज तुला ए नाही चल <laughs> वांग्याचं भरीत काय, हा
वांग्याच्या भरीत पास्ता. फ्लॉवरचा फ्लॉवरचा खिमा केलाय.
फ्लावरची पेस्ट बनवून घेतली.
फ्लॉवर पेस्ट, हा पेस्ट
कळतंय का पण
नाही,
कशी वाटते टेस्ट?
मस्त. Flower mayonnaise, flower mayonnaise, flower mayonnaise, wow, एक नंबर.
हा आहे ना हेल्दी?
गुड.
म्हणून हे तुझ्यासाठी आज सरप्राईज होता. आणि तुला पास्ता आवडतो ना?
आणि हे काय गार्लिक ब्रेड.
हां, याची मी रेसिपी नाही दाखवली कारण अगेन ब्रेड तसा तर हेल्दी नाही आहे ब्रेड, पण मी तुला आवडतो म्हणून गार्लिक ब्रेड केला आहे आणि पास्ता केला आहे हा.
गुड. मित्रांनो, माझ्यावर जळू नका. मला माहिती आहे, माझे मित्र भरपूर सगळे मला म्हणतात की तुला चांगल्या चांगल्या डिश खायला मिळतात, पण साल्यांदा माझ्यावर जळू नका तुम्ही, समजलं ना?
<laughs>
कळते मला.
तर कसा वाटला पास्ता? आमच्या आहोंनी तर मला पावती दिली, पण तुम्ही नक्की करून बघा आणि मला कळवायला विसरू नका की कसा झाला होता. खरंच छान लागतो, तुम्ही करून बघा. आणि अजून एक गोष्ट, जरुरी नाही की फक्त ऑर्डरचंच बघितलं पाहिजे, तर कृपा करून माझे बाकीच्याही डिश बघत चला, मजा येईल तुम्हाला खरंच. कारण काय आहे ना, असं होतं की फक्त ऑर्डर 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 एवढंच बघितलं जातं आणि बाकीचे व्हिडिओजला पण मी तेवढी मेहनत घेते आणि ते बघितले जात नाही, त्याचं मला फार वाईट वाटतं. तर तुम्ही नक्की बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला तर मग, धन्यवाद.